संथ वाहणाऱ्या मुळामुठा नदीकाठी शांत वातावरणात वसलेलं M I T A D T युनिव्हर्सिटीचं campus. तब्बल एकशे वीस एकर परिसरात पसरलेल्या कॅम्पस परिसरात सर्व प्रकारच्या कोर्सेसोबत इतरही बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतात, जसं की कॅम्पसचा हिरवागार परिसर, सुंदर धाटणीचं श्री विश्वरूप देवता मंदिर, राज कपूर कला दालन व इथलं मुख्य आकर्षण म्हणजे जगातला सर्वात उंच डोम. हे सर्व जवळून पाहण्याचं व अनुभवायचं सौभाग्य मला लाभलं. माझा इथला सुखद अनुभव मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे मांडलाय. मागच्या व्हिडिओमध्ये पुण्यापासून ते लोणीपर्यंत बारामती एक्सप्रेसने केलेला प्रवास तुम्हाला दाखवला होता. लोणी स्थानकातून बारामती एक्सप्रेस त्याच्या पुढच्या प्रवासाला निघाली. पुणे सोलापूर हायवेला लोणी स्थानकाला लागूनच हा कॅम्पस आहे. स्थानकातून पुढे चालत येऊन कॅम्पसच्या बाहेरच्या कच्च्या रस्त्याकडे आलो. त्या कच्च्या रस्त्याने इन्स्टिट्यूटच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी निघालो. लोणी काळभोर स्टेशनपासून साधारण सात किलोमीटर अंतरावर दिवे घाटाच्या मागच्या बाजूला निसर्गाने वेढलेलं सुंदर रामदरा मंदिर आहे. त्या मंदिरावर मी या अगोदरच व्हिडिओ बनवलाय, तो तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक I बटनवर मिळेल. स्टेशनपासून पाच मिनिटं चालत आल्यावर इन्स्टिट्यूटचं अनोखं प्रवेशद्वार लागलं. ट्रेनने जाताना हा कॅम्पस व इथला प्रसिद्ध डोम मी बऱ्याच वेळा पाहिलाय. प्रवेशद्वारामधून कॅम्पसच्या आवारात आलो. रस्त्याच्या दुतर्फा व कॅम्पसच्या परिसरात बरीच मोठाली झाडं आहेत. काही पावलं चालत आल्यावर डाव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. महाराजांना मनोभावे वंदन करून पुन्हा पुढे निघालो. मागेच वर्ल्ड पीस डोम दिसतोय, जे की इथलं मुख्य आकर्षण. पुण्यापासून साधारण अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर हे विद्यापीठ आहे. तिथून डावीकडे वळालो.
M I T A D T University म्हणून हा कॅम्पस प्रसिद्ध आहे. यातलं ए डी टी म्हणजेच art design and technology. M I T इन्स्टिट्यूटची स्थापना दोन हजार पंधरा साली झाली. काही पावलं चालत आल्यावर एक कमान लागली. त्या कमानीतून तिथली वास्तू पाहायला निघालो. कमानीतून पुढे आल्यावर प्रशस्त हिरवागार मोकळा परिसर व एक सुंदर मंदिर दिसलं. दक्षिण भारतीय पद्धतीचा मुख्य कळस, मोकळ्या महिरपी कमानी व गोपुरम अशी या मंदिराची रचना. मंदिराजवळ आल्यावर सुरुवातीला सुंदर असं गोपुरम लागलं. त्यावर विविध कलाकुसरी केली आहे. स्वागतासाठी दोन बाजूंना मोराच्या आकृत्या साकारल्यात. तिथून मग मुख्य मंदिराच्या परिसरात निघालो. मुख्य मंदिरात प्रवेश करण्याआधी हत्ती आपलं स्वागत करतायत. चार पायऱ्या चढून मंदिरात जायला निघालो. सुरुवातीला सुंदर कलाकुसरी केलेले लाकडी प्रवेशद्वार लागले. त्या प्रवेशद्वारामधून मोकळ्या प्रशस्त सभामंडपात आलो. सभामंडपात आकर्षक चार रंगीबेरंगी खांब आहेत. जमिनीवरील फरशीवर सुद्धा सुंदर कलाकुसरी केली आहे. सभामंडपातून मुख्य गाभाऱ्यात दर्शन करायला निघालो. गाभाऱ्याबाहेर आलो. दोन बाजूंना अनुक्रमे गणपती बाप्पा व मारुतीरायाची मूर्ती आहे. संपूर्ण मंदिर व मूर्त्या संगमरवरात घडवल्यात. मुख्य गाभाऱ्यात मधोमध पृथ्वीवर उभ्या असलेल्या व भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला महाभारत युद्धावेळी दाखवलेल्या विश्वरूपाची मूर्ती आहे. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना उडपी कर्नाटकातील पेजावर मठातील परमपूज्य श्री विश्वेश्वर तीर्थ स्वामींच्या हस्ते सात ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर झालेली. गाभाऱ्यात डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती आहे, तर उजव्या बाजूला श्री विष्णू व लक्ष्मी मातेंची.
त्यासोबतच संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांच्या देखील मूर्ती आहेत. दर्शन करून सभामंडपात थोडं विसावलो. सभामंडपातून आजूबाजूच्या परिसराचं खूपच विहंगम दृश्य दिसतंय. तिकडून आता मंदिराच्या मागच्या बाजूला निघालो. मुख्य रस्त्याला लागूनच इथल्या वास्तूकडे यायचं प्रवेशद्वार आहे. मागे श्री राज कपूर यांच्या जीवनावर आधारित स्मारकांचं संग्रहालय आहे. प्रवेशद्वारावर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळकेंचा अर्धाकृती पुतळा आहे. उजव्या बाजूला नटराजांची मूर्ती साकारली आहे. त्या प्रवेशद्वारामधून आत आल्यावर एक वास्तू दिसली. तिथून एका छोट्याशा हॉलमध्ये आलो. त्या हॉलमध्ये मधोमध राज कपूरांचा त्यांच्या पत्नी कृष्णा कपूरांसोबतचा पुतळा पाहायला मिळतो. आजूबाजूला त्या काळच्या नट्यांच्या देखील आकृत्या साकारल्या आहेत. संग्रहालयासाठीचं तिकीट इथे काढायचं. मूळ संग्रहालय या ठिकाणी आहे, जे की पार नदीपर्यंत पसरलंय, इतकं मोठं ते आहे. संग्रहालयात जायला प्रति व्यक्ती दीडशे रुपये इतकं तिकीट आहे. संग्रहालयात सत्तर ते ऐंशीच्या दशकातील मराठी चित्रपटसृष्टीतील नायक नायिकांचे पुतळे व माहिती, सोबतच राज कपूरांच्या चित्रपटातील त्यांच्या प्रसंगांचे, इतरही नायक नायिकांचे, गायक खलनायकांचे देखील शिल्प आहेत. या परिसरात राज कपूरांचा फार्म हाऊस व बंगला देखील आहे. बंगल्यात त्या काळी बऱ्याच चित्रपटांचं चित्रीकरण राज कपूरांनी केलंय. आता डाव्या बाजूला चाललोय. इथे राज कपूर, नरगिस व काही नृत्यांगनांचे शिल्प साकारलेत. सोबतच त्रिदेवांचं देखील शिल्प पाहायला मिळतं.
इथला कॅम्पस एकशे वीस एकर परिसरामध्ये पसरलाय. राजबाग कॅम्पस म्हणून सुद्धा इथला परिसर प्रचलित आहे. तिथून आता पुन्हा मुख्य रस्त्याने पुढच्या वास्तू पाहायला निघालो. पुढे आल्यावर पवनपुत्र हनुमानांची गदाधारी मूर्ती व एक उंच मनोरा लागला. तिकडून मग पुढे चालत आल्यावर मोकळं मैदान लागलं. मागे ज्या घुमटाकार वास्तू दिसतायत ती विश्वशांती संगीत कला अकॅडमीची वास्तू आहे. कॅम्पसच्या मागच्या बाजूलाच पुणे शहरातून वाहून येणारी मुळा मुठा नदी आहे. तिकडून मागच्या बाजूला अभियांत्रिकी, मॅनेजमेंट, माहिती व तंत्रज्ञानाची प्रशस्त घुमटाकार इमारत आहे. तिथेच या इन्स्टिट्यूटचा परिसर संपतो. आता पुन्हा माघारी फिरलो. इथून वर्ल्ड पीस डोमचा घुमट दिसतोय. पुढे आल्यावर एका ठिकाणाहून हा डोम व त्याभोवतालचे मिनार स्पष्ट दिसतायत. आता त्या डोमला प्रत्यक्षात जवळून पाहण्याची उत्सुकता आणखी वाढली. पुन्हा कॅम्पसच्या प्रवेशद्वारापाशी आलो. तिथून डोमकडे जाणारा रस्ता आहे. तिथे कसं जायचं, तिथल्या परिसरात काय काय पाहायला मिळेल व तिथलं शांत वातावरण अनुभवायचं असेल तर त्यावर मी सविस्तर व्हिडिओ बनवलाय, जो पहा पुढच्या व्हिडिओमध्ये.